तुमचे बूट किंवा चपला कोणत्या रंगाचे आहेत ते एकदा तपासून बघा बरं, कारण तुमचे बूट किंवा चप्पल त्या विशिष्ट रंगाचे असतील तर ते तुमचं नुकसान करू शकतात. पण तो कोणता आहे विशिष्ट रंग आणि कोणत्या रंगाच्या चपला आणि बूट घालणं आपण टाळायला हवं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सध्याच्या काळात आणि फॅशनच्या युगात क्षणाक्षणाला नवनवीन फॅशन येते. आधी तर फक्त कपड्यांच्या फॅशनची चलती होती आणि आता अगदी चपला, बूट, पाकिट असो किंवा अगदी हेअरपिन, सगळ्यांच बाबतीत काही ना काहीतरी हटके वापरण्याचा तरुणाईचा कल असतो. आपण परिधान केलेल्या कपड्यांना साजेशी चप्पल किंवा बूट असावेत असाही त्यांचा हट्ट असतो. त्यासाठी घरात जवळपास प्रत्येक रंगाच्या चपला असणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. पण चप्पल किंवा बूट खरेदी करताना एक छोटीशी चूकसुद्धा तुम्हाला कंगाल करू शकते. बूट किंवा चप्पल खरेदी करताना बहुतांश लोक फक्त स्टाईलवर लक्ष देतात, तसंच आपल्याला कोणते शूज किंवा चपला सुंदर दिसतील याच गोष्टीकडे लक्ष देतात. पण यातच खूप मोठ्या गोष्टींची गल्लत होते, ज्यामुळे सुख, वैभव, धन, वैवाहिक जीवन, संतान आणि विवाह संबंधित ग्रह बृहस्पतीची नाराजी ओढवून घेतली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार चुकूनही पिवळ्या रंगाच्या चपला, बूट वापरू नये. पिवळा रंग हा बृहस्पतीचा रंग मानला जातो, अर्थात गुरुग्रहाचा रंग मानला जातो. ज्योतिषविद्येनुसार पिवळ्या रंगाची चप्पल घातल्याने कुंडलीतील बृहस्पती कमकुवत होतो. त्यामुळे तुमच्या कौटुंबिक जीवनात अस्वस्थता निर्माण होऊ शकते. तसंच घरातील सुख समृद्धीवरही याचा परिणाम होऊ शकतो. पण मग कोणत्या रंगाचे बूट वापरावे किंवा चपला वापराव्यात? ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या, निळ्या किंवा चॉकलेटी रंगाचे बूट किंवा चपला तुम्ही वापरू शकता. तुम्ही जर अगदीच तुमच्या स्टाईल किंवा फॅशनला मुरड घालू शकणार नसाल तर लाल रंगाच्या चपलासुद्धा तुम्ही वापरू शकता. पिवळ्या रंगाच्या चपला किंवा बूट अजिबात वापरू नयेत हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर ज्या काही चपला किंवा बूट तुम्ही वापरत आहात त्या नुसत्या स्टायलिश असून उपयोग नाही, तर तुमच्या पायांसाठी आरोग्यदायी आहेत याचासुद्धा विचार करा. तुम्हाला ते कम्फर्टेबल वाटतात का याचासुद्धा विचार करा, कारण त्यामुळे अनेक प्रकारची पायांची दुखणीसुद्धा होऊ शकतात. पायावर तर आपण उभा असतो, त्यामुळे पायांची काळजी घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं नाही का? म्हणूनच तुमच्या तळपायांना आराम मिळेल, आराम वाटेल असेच चपला किंवा बूट तुम्ही खरेदी करताना निवडा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.